कृष्णाकाठचे भाग्यविधाते सहकारमहर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त कृष्णा विश्वविद्यापीठातर्फे आयोजित कृष्णा मॅरेथॉनला स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद लाभला. सुमारे दोन हजारहून अधिक स्पर्धकांनी यात सहभाग घेत निरोगी आरोग्यासाठी धावण्याचा संदेश दिला. कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले व कृष्णा औद्योगिक महिला संस्थेच्या संस्थापिका सौ उत्तरा भोसले यांच्या हस्ते ध्वज दाखवून सकाळी सहा वाजता कृष्णा रुग्णालयाच्या प्रांगणातून मॅरेथॉनला प्रारंभ झाला. दहा किलोमीटर अंतराच्या पुरुषांच्या अठरा वर्षाखालील गटात शुभम पाटील, प्रथमेश भोसले, ओमकार, तर महिला गटात रितिका मोहिते, आर्या देशमुख, अवनी चव्हाण यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकाविला. विजेत्यांना डॉक्टर सुरेश भोसले व सौ उत्तरा भोसले यांच्या हस्ते मेडल व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दरवर्षी कृष्णा मॅरेथॉनचे मोठ्या प्रमाणात आयोजन करत असते.
जे पहिले आलेले आहेत त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी भाग घेतलेला आहे पण ह्या वेळेला जिंकू शकले नाहीत त्यांना पुढच्या पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा देतो. आणि जे व्हॉलंटियर्स आहेत, ज्यांनी हे सगळं करण्यामध्ये ज्यांचा सहभाग होता त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या मॅरेथॉनचा रिस्पॉन्स बघून आता आम्ही असं ठरवलं आहे की पुढच्या वर्षी स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाकडे आपली मॅरेथॉन रजिस्टर करायची. ही हाफ मॅरेथॉन म्हणून रजिस्टर होणार. आता दहा किलोमीटरपर्यंत होता तुम्ही, आता एकवीस किलोमीटर होणार पुढच्या वर्षी. आणि पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला घ्यायची आहे, सेलिब्रिटीज आणायचे आहेत, प्रमोशन करायचं आहे. आणि तुमचा जो उत्साह बघून असं वाटतं की ही कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणात एक लँडमार्क इव्हेंट म्हणून इथून पुढं ओळखली जावी.